इयत्ता पहिली, बालभारती, वाचनपूर्व व लेखनपूर्व तयारी. मुलांनो, हे चित्र पहा बरं. या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? बरोबर, तर या ठिकाणी कुत्र्याचं पिलू बसलेलं दिसतंय आपल्याला आणि त्याच्यासमोर आहे वेगवेगळ्या प्रकारच्या सावल्या. तर आता तुम्हाला या सावल्यांचं नीट निरीक्षण करून त्याची योग्य जोडी लावायची आहे. येथे पहा, आपल्याला ही एक जोडी लावून दाखवलेली आहे. या ठिकाणी कुत्रा बसलेला आहे, तर त्याची सावली कशी पडेल? तर ही जोडी या ठिकाणी लावलेली आहे. आता 2 नंबरचं चित्र पहा बरं, त्याची जोडी कोणती येईल? बरोबर, तर त्याची जोडी आता आपण या ठिकाणी लावूया. 3 नंबर कुत्र्याची जोडी पुढील जोडी येईल. त्यानंतर पुढची जोडी लावूया. बरोबर, तुम्ही देखील निरीक्षण करून योग्य जोड्या लावा. आता पुढील चित्र पहा बरं. या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? बरोबर, तर हा आहे कप. याच्याने तुम्ही चहा पितात की नाही? तर हा काय आहे मग? कप. पुढील चित्र बघा, काय आहे? बरोबर, तो आहे मासा. पुढचं चित्र पहा, हे काय आहे? लाटणे. तुमची आई याच्याने पोळ्या लाटते की नाही? आणि हे चित्र कशाचं आहे? बरोबर, तर हे आहे पालक. चला तर मग माझ्यासोबत पुन्हा म्हणा, कप, मासा, लाटणे, पालक. नाव सांग, नाव दाखव. हे चित्र कसलं आहे? कप. त्या कपाच्या खाली हे पहा, त्याचं नाव लिहिलेलं आहे कप. काय नाव आहे ते? कप. पुढील चित्र आहे मासा. त्याखाली त्याचं नाव लिहिलेलं आहे मासा, मासा. पुढील चित्र आहे लाटणे. त्याखाली त्याचं नाव आहे लाटणे, लाटणे. हे चित्र कसलं आहे? बरोबर, हे आहे पालक. या ठिकाणी खाली त्याचं नाव लिहिलेलं आहे पालक, पालक. मुलांनो, हे चित्र आणि त्यांची नावं लक्षात ठेवा बरं. आता आपण चित्र आणि त्यांची नावं यांची जोडी लावूया. या चित्रामध्ये बघा, पहिली जोडी आपल्याला लावून दाखवलेली आहे पालक आणि त्याचे नाव. दुसरं चित्र कसलं आहे? कप. आता बघा बरं, या ठिकाणी कप नाव तुम्हाला कुठं दिसतंय? बरोबर, कप आणि त्याच्या नावाची जोडी लावूया. पुढचं आहे मासा आणि त्याचं नाव, ही आता जोडी लावूया. पुढचं चित्र आहे लाटणे. त्याचं नाव कुठं दिसतंय? बरोबर, आता त्याची जोडी लावूया.
या ठिकाणी आपल्याला सारख्या शब्दांच्या जोड्या लावायच्या आहेत. आता आपण ही नावं वाचूयात. कप, पालक, मासा, लाटणे. या ठिकाणी पहा, आपल्याला पालक आणि पालक शब्दांची जोडी लावून दाखवलेली आहे. याप्रमाणे आता आपण पुढील जोड्या लावूया. कप या ठिकाणी बघा, बाजूला कुठं दिसतंय ते नाव? बरोबर, कप आणि कपची जोडी लावूया. पुढील नाव आहे मासा. दाखवा बरं, मासा नाव कुठे आहे? बरोबर, मासा आणि मासा या नावाची जोडी लावूया. पुढील नाव आहे लाटणे. हे नाव तुम्हाला कुठं दिसतंय यामध्ये? बरोबर, लाटणे लाटणे यांची आता जोडी लावूया. मुलांनो, तुम्ही देखील या कृती तुमच्या पुस्तकामध्ये करा आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा.